चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परसिया. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे आम्हाप्रती. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परसिया. तया सायं देवद्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी नमस्कारिता झाला पुन्हा पुन्हा. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैचे आम्हासी, मागेनी एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसे विनंती करून पुनरप विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवीतसे आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईन माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभयकर आपले हाती, विप्रमस्तकी ठेविती. चिंता न करी म्हणोनिया भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठवीन आम्हापाशी, जोवरी तू परतून येसी असो आम्ही भुवनी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथून. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषू. ऐसा वर लाधून निघे सायन देव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसे यवन दुष्ट परसिया, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित म्हणे श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दृष्ट, गरुडाची या पिलासी सर्पे तो कन्वे परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची, का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय ज्यासी कळी काळाचे भय नाही, ज्याच्या हृदय श्री गुरु स्मरण त्याचे कैसे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी, ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुपुष्पती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही, हृदयज्वाळा होय त्यासी. जागृत होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी. कष्टतसे तयेवेळी, स्मरण झाले तयेवेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी. म्हणे स्वामी तूच माझा, येथे पाचारले कवनी. जावे त्वरित परतूने, वस्त्रभूषणे देऊन. निरोप दे तो वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूंचे चरण दर्शना. देखुनिया श्रीगुरुसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासती. दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा, राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका, तूच देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती, म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरु विनवी विप्र भावेसी. संतोषिनी विनवेसे. श्रीगुरु म्हणती तयावेळी, कारण असे आम्हा जाणे. तीर्थे असती दक्षिण, पुनरपी तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात, मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके, भाक देती तयावेळी. समस्त शिष्य समेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ, तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसे, त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती व्याख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासनम सायंदेव वरप्रदानम नाम चतुर्दश अध्याय. श्री गुरु दत्तात्रय परणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 14 मराठी भावार्थ. सायंदेवाने केलेल्या पूजेने संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायंदेवाने श्री गुरूंना विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलवले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे प्राण निश्चित घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायंदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरून घरात गेला. सायंदेव भयभीत होऊन श्रीगुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायंदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला येथे कोणी बोलावले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायंदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासरक्षेत्री गंगातीरी श्री गुरूंचे दर्शन घेण्यासाठी गेला.
श्रीगुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्रीगुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायंदेव श्रीगुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला 15 वर्षांनी पुन्हा दर्शन देईल. तेव्हा तू मला पुत्रपौत्र व स्त्री समेत भेट. चिंता करू नको, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायंदेवाचा निरोप घेऊन श्रीगुरु वैजनाथ क्षेत्री गेले. फलश्रुती: प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते.